Nalasopara विधानसभा निवडणुकीच्या मतदार यादीमध्ये एकाच महिलेचं नाव त्रेसष्ट वेळा आल्याचा दावा Hitendra Thakur यांनी केलाय. Sushma Gupta असे या महिलेचं नाव असून सहा वेळा नाव आलं असलं तरीही वसई विरारमध्ये एकाच व्यक्तीचं तब्बल त्रेसष्ट वेळा नाव वेगवेगळ्या ठिकाणी आलेलं आहे. सिंग यादव यांचीच नावं एवढी कशी आढळत आहेत असा सवाल माजी आमदार Hitendra Thakur यांनी उपस्थित केलेला आहे.
या महिलेचं सहा वेळा फोटोसकट नाव आहे. आता फक्त कन्फर्म करायचं आहे. पूजा सिंग त्रेसष्ट वेळा नाव, अभिषेक सिंग सत्तेचाळीस वेळा नाव, सुनील यादव त्रेपन्न वेळा नाव. फोटो आता चेक करायचे आहेत. मला एक कळत नाही, कोण चौधरी, कोण पाटील, कोण राऊत, कोण Hitendra Thakur यांची डबल नावं येत नाही.